नमस्कार, मी Kokankanya Suchita स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा माझ्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर आज मी चाललेली आहे आमच्या गावापासून म्हणजे साखळोली शिवाजीनगरपासून ते दापोलीपर्यंत. सो आजचा तुम्ही माझा ट्रॅव्हल ब्लॉग बघणार आहात. सो ट्रॅव्हल पार्टनर तर रेडी आहे, आपण चाललेलो आहोत. तुम्ही माझा ट्रॅव्हल ब्लॉग बघायला विसरू नका. चला तर मग. इकडे वरती आम्ही नेटवर्कसाठी यायचो, बघू शकता तुम्ही. इकडे लॉकडाऊनमध्ये आम्ही वरती चालत जायचो नेटवर्कसाठी आणि माझं काम सुद्धा मी इथूनच केलं ऑफिसचं. आता आपली कारिवना नदी येईल, म्हणजे आम्ही इकडे गणपती विसर्जन करतो. आमच्या गावातले सगळे जितक्या पण वाडे आहेत आम्ही सगळे एकत्र इकडे गणपती विसर्जनला येतो. इकडे आम्ही गणपती विसर्जन करतो. ही आमची कारिवना नदी, इकडे आम्ही गणपती विसर्जन करतो.
तोच ना रस्ता.
आता शिवाजीनगर संपलेलं आहे. आता साखळी नंबर 1 येईल, म्हणजे इकडे आमचं पोस्ट होतं पहिल्यांदा. सो आता आपण तिकडे जाणार आहोत.
हे आहे का ते डोळे जेवण आहे का आज? हा ना,
हम्म.
अजून का बोलली तू?
साखळोली.
बोला.
आमची dapoli आता 9 किलोमीटर वरती राहिलेली आहे, बघू शकता dapoli. आता इकडे आपल्या तुम्हाला मी सगळ्यांना नर्सरी दाखवणार आहे. इकडे आमच्याकडे खूप जास्त नर्सरी, ज्याच्यामध्ये कलमाची झाडं, त्यानंतर काजू, या सगळ्या गोष्टींची विक्री इकडे होते आणि बाहेर बाहेर गावी जातं ते. जसं की मी आपल्याला म्हटलं, इकडे खूप साऱ्या नर्सरी आहेत, तर नेचर नेस्ट म्हणून हे आहे, खूप भारी वाटतंय, बघू शकता तुम्ही. आमची dapoli भारी आहे. A home in nature is a home in heaven. इकडे वरती आमचं तेलोबा मंदिर आहे, इकडे खूप मोठी यात्रा भरते. फायनली धनश्री नर्सरी इथे आतमध्ये मोठं, सॉरी, निसर्ग नर्सरी आहे आणि पुढे धनश्री नर्सरी ती बघा. धनश्री नर्सरीमध्ये मोठं रिसॉर्ट आहे आतमध्ये. जर तुम्हाला यायचं असेल एन्जॉयमेंट करण्यासाठी तर आतमध्ये स्विमिंग पूल वगैरे खूप मोठं काय काय आहे. हे बघा वॉटर पार्क आहे, धनश्री नर्सरी कृषी पर्यटन वॉटर पार्क, इकडे आतमध्ये आहे वॉटर पार्क, खूप छान आहे. तर तुम्ही येऊ शकता इकडे एन्जॉयमेंट करण्यासाठी नक्की कर.
आपण पूल इकडे दोन माणसं वाहून गेली, मग ते एकदम फुल तिथे पण खाली तर हा नव्हता तो एवढी हा होता तो.
तेच आहे. मग हा डेव्हलप झाला.
आता त्याच्या पुढे रस्ता पण नव्हता.
अरे सगळा रस्ता पण झाला. हा बघ ना, आता पुढे जाऊन आपल्याला आहे ना वरच्या साईडला जायचंय, म्हणजे राईट साईडला थोडा चढण आहे आता पुढे जाऊन थोडस.
बघ आता आपल्याला उजव्या बाजूला जायचंय.
हा बरोबर.
मग <laughs> काम झालं. चला आता इथून आपली दापोली फक्त आणि फक्त 6 किलोमीटर वरती आहे. सो आपण दापोलीमध्ये पोहोचणार आहोत.
काढायला पाहिजे होतं.
तर फायनली आपण दापोलीमध्ये पोहोचलेलो. तिथून आमची दापोली सुरू होते. सरळ जायचं आपलं दापोली स्टँड आहे. अशा प्रकारे मी दापोलीला पोहोचलेली आहे, बघू शकता तुम्ही. सो तुम्ही ट्रॅव्हल ब्लॉग माझा बघितला असेल, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय.